आठवी विद्या स्थापत्यवेद. स्थापत्यवेद म्हणजे वास्तुशास्त्राचे ज्ञान देणारे वेद. पुराणानुसार वास्तुशास्त्राचे एकूण 18 संस्थापक आहेत. भृगु, अत्री, माया, गर्ग इत्यादी. मानसार, मनुष्यालया चंद्रिका, सम्रांगण सूत्रधार आणि अपराजित पृच्छा अशा अनेक ग्रंथांमध्ये वास्तुशास्त्राची तपशीलवार माहिती दिली आहे. वास्तुशास्त्राचे तीन मुख्य प्रकार पडतात: आवासिक वास्तू, व्यावसायिक वास्तू आणि धार्मिक वास्तू. वास्तुशास्त्रामध्ये वास्तुपुरुषाला फार महत्त्व असते. वास्तू घडवताना यजमान, शिल्पी, भूमी, वास्तोष्पती, पदविन्यास, वास्तू, अलंकारम आणि स्थापत्यम अशा 8 मुख्य अंगांची मांडणी केली जाते. वास्तुशास्त्राचे जगविख्यात उदाहरण म्हणजे वेरूळचे कैलास मंदिर.